नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. बालिकेवर अत्याचार करून तिचा खून करणाऱ्या नराधमाला फाशी द्या, शिरपूर तहसीलदारांना निवेदन. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथील निरागस बालिकेवर झालेल्या अमानवीय कृत्याचा संपूर्ण राज्यात संताप व्यक्त होताना दिसून येत आहे. दरम्यान या घटनेचा तीव्र निषेध शिरपूर फर्स्ट या सामाजिक संघटनेने देखील केलेला असून या घटनेतील आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात यावी याकरिता शिरपूर फर्स्ट या संघटनेतर्फे शिरपूर तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. शिवाय अमानवीय घटनेचा निषेधार्थ आंदोलन करीत तहसीलदारमार्फत राज्याचे मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आले.
नमस्कार. आज शिरपूर फर्स्टच्या माध्यमाने आम्ही मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात झालेल्या आपल्या एका लहान बहिणीवर मोठ्या एका दुष्कर्म माणसाने अत्याचार केले आणि तिला अतिशय क्रूर पद्धतीने मारून तिला मारले. ही घटना अतिशय निंदनीय आहे. एका लहान मुलीवर, एका गोंडस अशा मुलीवर बलात्कार करून त्या नराधमाने तिला ठार मारले. ही घटना अतिशय निंदनीय आहे. या घटनेचा निषेध आपण संपूर्ण महाराष्ट्रभर करतोच आहे. शिरपूर फर्स्टच्या माध्यमाने आम्ही तहसीलदार साहेबांना या गोष्टीचा निषेध नोंदवत याच्या नराधमावर कठोरातली कठोर कारवाई व्हावी यासाठी आज निवेदन दिलेलं आहे. प्रशासन या नराधमाला लवकरात लवकर त्याची केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून त्याला फाशीची शिक्षा देतील हा विश्वास आम्हाला आहे आणि त्या त्या निरागस बाळाला, त्या आपल्या आमच्या ताईला न्याय देतील हा आम्हाला विश्वास आहे. कठोरातली कठोर कारवाई करून प्रशासनाने अशा नराधमांना जेरीस आणले पाहिजे अशी विनंती आम्ही प्रशासनाला केलेली आहे.